कापडगाव येथे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक जयंतीचा विसर, कार्यकर्त्यांचा ग्रामपंचायतीवर संताप. कापडगाव, तालुका फलटण, सात सप्टेंबर रोजी कापडगाव ग्रामपंचायतीत आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची जयंती साजरी न झाल्याने कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. सरपंच, सदस्य आणि समाज बांधवांकडून या दिवसाचे स्मरण न झाल्याने सुनील जाधव यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत आवारात कार्यकर्ते एकत्र जमले आणि निषेध व्यक्त केला. कार्यकर्त्यांनी सांगितले की आद्य क्रांतीवीरांच्या जयंतीचा विसर पडणे ही शोकांतिका आहे. या पार्श्वभूमीवर उद्या फलटण येथे जाऊन शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. यावेळी सुनील जाधव, राजेंद्र खोमणे, हरिभाऊ खोमणे, उमेश मदने, हिरामण मदने, रामदास जाधव, धैर्यशील जाधव, अनिल जाधव, अमीर बंडलकर आदी मान्यवर आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीएसपी न्यूज लाईव्ह नोंद प्रतिनिधी दिलीप वाघमारे.
तिच्या ऑफिसाला सरळ सरळ कुलूप आहे, पण कोणीही इथं यायला तयार नाही. जे सदस्य निवडून गेलेत, ज्या सदस्यांचं कर्तव्य आहे त्या सदस्यांना ह्या विसर कसा पडला एवढं मी बोलतो. आणि होणाऱ्या काळातील जयंती ही मोठ्या प्रमाणे साजरी व्हावी एवढीच आमची अपेक्षा. धन्यवाद. सुनील गोविंद जाधव, कापडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची पूर्ण देशभर जयंती साजरी होत असताना जो देशासाठी लढला आणि जो देशासाठी फासावर गेला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक सर्वसमावेशक सर्व समाजासाठी आपल्या प्राणाची प्राणाची आहुती दिली आणि आज त्याच राजाची जयंती साजरी करायची असेल तर एक फलटण तालुक्यातील कापडगाव आहे. त्या कापडगावमध्ये जर सत्ताधारी असतील, शासकीय कर्मचारी असतील, ह्यांना जर विसर पडत असेल तर शासनाने ह्या लोकांचा बंदोबस्त तर केलाच पाहिजे. आम्ही सुद्धा कापडगावातील समाज बांधव, महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना आवाहन करत आहे की इथून पुढच्या काळामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दरवर्षी सात सप्टेंबर जयंती चांगल्या विचाराने साजरी व्हावी आणि जर जा नाहीच झाली तर इथून पुढच्या काळामध्ये सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने प्रत्येक तालुक्यातील जिथं शासकीय जयंती साजरी होत नाही त्या कार्यालयात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण एकच की ज्या राजाने देशासाठी बलिदान दिलं त्याचा विसर तुम्हाला कसा पडला आहे आणि फक्त त्या राजाच्या समाज बांधवांची मतं तुम्ही घेत असता, मतासाठी त्या लोकांशी गोड बोलता आणि ज्यावेळेस तुमचं कर्तव्य पार पाडायचे त्यावेळेस तुम्ही त्या कर्तव्यापासून पळ काढता. ह्याचा कुठंतरी बंदोबस्त झाला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये शासनाने सुद्धा त्यांचे शासकीय कर्मचारी जिथे जिथे काम करतात त्यांना पुन्हा एकदा जाणीव करून दिली पाहिजे की तुम्ही आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दरवर्षी सात सप्टेंबरप्रमाणे होणारी जयंती साजरी ही झालीच पाहिजे आणि जरीच नाही झाली तरी शासन त्यांचा बंदोबस्त योग्य त्या पद्धतीने करेल हे आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीने अपेक्षा करतो. आणि हे कापडगावचं आपलं ग्रामपंचायतीचं ऑफिस आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.